Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत मराठी निबंध. विषय असणार आहे वाघ, ज्याला आपण जंगलाचा राजा म्हणतो, त्यावरती आपण माहिती लिहिणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वाघ जंगलाचा राजा आहे. तो रुबाबदार आणि राजबिंडा दिसतो. तो खूप शक्तिवान असतो, खूप वेगाने पळतो. त्याच्या अंगावर पिवळे पट्टे असतात, त्यामुळे गवतात तो लपून राहू शकतो. वाघ हा मांसाहारी प्राणी आहे. त्याचे दात आणि सुळे खूप तीक्ष्ण असतात. तो हरिण, ससे इत्यादी पशूंना खातो.
मात्र भूक लागली असेल तरच वाघ शिकार करतो. पोट भरलेले असेल तर तो उगाचच शिकार करत नाही. घनदाट जंगलात त्याचा निवास असतो. माणूस वाघाला घाबरतो तसाच वाघही माणसाला घाबरतो. हल्ली आपण बरेचदा ऐकतो की वाघ माणसाच्या वस्तीत येतो, पण ते खरे नाही. आपण जंगले तोडतो, त्यामुळे वाघाला मानवी वस्तीत यावे लागते. इंग्रजांच्या काळात वाघाची खूप शिकार झाली, त्यामुळे हे देखणे जनावर पृथ्वीवरून नाहीसे होते की काय असे वाटू लागले.
म्हणून मग स्वातंत्र्य मिळाल्यावर वाघांसाठी खास अभयारण्य निर्माण करणे गेली. रणथंभोर, कान्हा, ताडोबा इत्यादी अभयारण्यात आज आपल्याला वाघ पाहायला जावे लागते. साहसी पुरुषाला वाघ म्हणण्याची पद्धत आहे असा हा रुबाबदार प्राणी मला खूप आवडतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
No.